हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची जी रिस्पॉन्स शीट आहे ती दोन मार्च पासून उपलब्ध होतील. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज तारीख आहे मित्रांनो दोन मार्च. तर मित्रांनो एक संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही आन्सर की कशा प्रकारे चेंज चेक करू शकता, म्हणजेच रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे चेक करू शकता, संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा तुम्ही कधीपासून ते चेक करू शकता. तर बघा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड थ्री, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठीची जाहिरात दिनांक चार बारा दोन हजार चोवीस म्हणजे चार डिसेंबर दोन दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आली होती. या ठिकाणी दोन हजार तेवीस असेल I think. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक पाच सात आठ बारा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लघु लेखक ग्रेड थ्री वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकत फॉर्म उमेदवारांच्या लॉग इन मध्ये दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस ते चार तीन दोन हजार चोवीस म्हणजे दोन मार्च म्हणजे आजपासून ते चार तारखेपासून चार तारखेपर्यंत या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर उत्तर तालिकेत प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजपासून तुम्ही चार तारखेपर्यंत बघा, आजपासून सकाळी आठ वाजल्यापासून ते चार तारखेला रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत या कालावधीत त्यांच्या लॉग इन मधून प्र-, प्रश्नासंबंधी हरकती त्यांच्या हरकतींचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेब लिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. तर मित्रांनो तुम्हाला काही आक्षेप हरकती असतील तर त्या तुम्ही सादर करू शकता या कालावधीमध्ये दोन मार्च ते चार मार्च. व, वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार केला जाईल. तर तुम्हाला ही लॉग इन लिंक आहे मित्रांनो, या लिंकवरती जाऊनच तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचंय, म्हणजे आक्षेप वगैरे काय असेल ते सादर करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. तर याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, ही जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, या लिंकवरती क्लिक करा, लॉग इन I D password तुमचा टाका आणि तुम्हाला जे काही जर कोणत्या प्रश्नामध्ये आक्षेप वगैरे घ्यायचा असेल तर तो तुम्ही या कालावधीमध्ये घेऊ शकता. चार तारीख लास्ट डेट आहे हे लक्षामध्ये घ्या. काही डाऊट असेल यामध्ये तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.